जबरी चोरी करणाऱ्या टोळीतील तरुण गडहिंग्लज इथल्या आप्पासाहेब नलवडे साखर कारखान्याजवळ आले असता त्यांना सापळा लावून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली. त्यांच्याकडून चंदगड आणि गडहिंग्लज भागातील जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आलेत. चोरट्यांकडून सोन्याचे दागिने, दोन मोबाईल आणि दुचाकी असं सुमारे अडीच लाखाचं साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. चंदगड आणि गडहिंग्लज भागात वृद्ध व्यक्तींना हेरून त्यांच्या गळ्यातील दागिने जबरदस्तीनं लुटून पोबारा करणारी टोळी सक्रिय होती. या टोळीचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे यांनी पथकासह संबंधितांचा शोध सुरू केला होता. दरम्यान अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे आणि समीर कांबळे यांना या चोरट्यांविषयी माहिती मिळाली. त्यानुसार गडहिंग्लज इथल्या आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना इथं पोलिसांच्या पथकानं सापळा लावला. दुचाकीवरून आलेल्या देवेंद्र पताडे आणि बाळू नाईक या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे दुचाकी, मोबाईल सापडले. पाच सहा दिवसांपूर्वी देवेंद्र पताडे आणि बाळू नाईक या दोघांनी जकनहट्टी इथं जाऊन रात्रीच्या सुमारास एका घरात पाणी मागण्याच्या बहाण्यानं वृद्ध महिलेचं मंगळसूत्र हिसकावून चोरी केली होती. तसंच आरडाओरडा केल्यानंतर वृद्धावर आणि लहान मुलांवर हल्ला केला होता. सहा महिन्यांपूर्वी गडहिंग्लज इथं निर्जनस्थळी वृद्धेवर चाकू हल्ला करून तिच्या गळ्यातील बोरमाळ आणि मंगळसूत्र हिसडा मारून चोरून नेलं होतं. या दोन्ही चोरीतील अडीच लाखांचं साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. ही कारवाई अंमलदार प्रवीण पाटील, सतीश जंगम, अरविंद पाटील, अमित सर्जे, सतीश सूर्यवंशी, राजेंद्र वरंडेकर यांच्यासह पथकातील कर्मचाऱ्यांनी केली.